swadhyay इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ तिसरा, तोडणी। प्रश्न पहिला, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा। अ. मीराने वसंतला तमसो मा ज्योतिर्गमयचा सांगितलेला अर्थ. उत्तर, मीराने वसंतला तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंधार आणि पुढच्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. आ. वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ. वसंतच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मीराला वसंतचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंतला शाळेची आठवण झाली. तो खोपीच्या बाहेर येऊन वडिलांना म्हणाला की मला कधी शाळेत पाठवणार? त्याच्या मनात शिक्षणाविषयी सतत उलघाल होत होती. यावरून वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ दिसून येते. ई. अगं पण दादांना शिक्षण सोडलं तव्हा वाचता तरी कसं येणार या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ. उत्तर, दादांना म्हणजेच शंकरला, वसंतच्या वडिलांना ऊसतोडणीच्या कामात वसंत मदतनीस म्हणून हवा होता, म्हणून दादांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंतला वाचन करता येणे शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ आहे. प्रश्न दुसरा, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. 1. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. 2. दादा मले शाळत कवा धाडणार? 3. त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशी झोपला.
4. सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली तसा वसंतनं कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दाचा उलगडा नीट होत नव्हता. 5. ताई, मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काय लिहिलंय बघ. 5. अगं पण दादांना शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? ताई, काही झालं तरी मी शिकणारच. 7. कोपीबाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्याने वसंतला उभारी आली. 8. वसंतनं लगेच मित्रांना गाठलं. आता म्या साळला येणार असं वसंता सगळ्यांना सांगत सुटला. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. अ. बैलाचे खाद्य. पाचुंद्यातील सरमड. आ. शंकूच्या आकाराची झोपडी. कोपी. प्रश्न चौथा, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले? सकारण सांगा. पाठातील वसंताची ताई मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण आठवीपर्यंत झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वाचनाचा तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आई-वडिलांना ऊस तोडणीच्या कामात मनोभावे मदत करत होती. परंतु विशेष म्हणजे वसंतने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंतला दिली. त्यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. प्रश्न पाचवा, खालील आकृती पूर्ण करा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले? मीरा, वसंत, इतर बायका, दामू, तारा.
मीरा वसंत. मीरा आणि वसंतने झऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. इतर बायका. इतर बायकांनी गाडीजवळ चुली पेटवल्या. दामू. दामूने आपले बैल नदीवरून पाणी पाजून आणले. तारा. ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले. खेळूया शब्दांशी. अ. गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. 1. श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. गटात न बसणारा शब्द गरीब. 2. रात्र, निशा, प्रभात, यामिनी. गटात न बसणारा शब्द प्रभात. 3. असशिक्षित, निरक्षर, अंगठेबहाद्दर, शिक्षित. गटात न बसणारा शब्द शिक्षित. 4. गवसणे, मिळवणे, हरवणे, सापडणे. गटात न बसणारा शब्द हरवणे. आ. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. आनंदाला पारावार न उरणे, हरकून जाणे, हातभार लावणे, आबाळ होणे. 1. वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यामुळे केशवच्या शिक्षणाची आबळ झाली. 3. गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. 3. सिमरन आईला घरातल्या कामासाठी हातभार लावते. 4. रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. ई. खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा. त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. पर.
प्रांत, भाषा, देश, ग्रह, राष्ट्र. पर प्रत्यय लावून तयार झालेले शब्द. 1. परप्रांत, 2. परभाषा, 3. परदेश, 4. परग्रह, 5. परराष्ट्र यासारखे आणखी शब्द. परजातीय, परमार्थ, परगाव, परलोक, परखड, परधन. ई. खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहा. 1. तांबडं फुटलं, पहाट झाली. 2. गाडी रुळावर आली, पुन्हा सुरळीत होणे. 3. अंधाराकडून उजेडाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे. 4. चूल शिलगावली, चूल पेटली. उ. खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. पोरा, मले तरी कुठं वाचता येतंय. पोरा, मला तरी कुठं वाचता येतं. 2. अव, समदी लेकरं साळला गेली अन तुपलं? अगं, सगळी लेकरं शाळेला गेली आणि तुझं? आता तुम्ही समदीच म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ? आता तुम्ही सगळेच म्हणतात तर मी तरी कशाला आडवा येऊ? 4. आता मी साळला येणार. आता मी शाळेला येणार. उ. खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. शाळेचा पहिला दिवस. शाळेची इमारत. नवीन पुस्तकांचा सुगंध. नवीन मित्र.
वर्ग शिक्षक. आनंद. शाळेच्या सुट्ट्या संपत आल्या. 2 दिवसात शाळा सुरू होईल. आम्हाला शाळेचे पुस्तके, गणवेश व इतर साहित्य मिळते. मी आईसोबत बाजारात गेले आणि माझ्यासाठी एक नवीन दप्तर आणले. सोमवारी शाळेत सुरू होणार. मला शाळेची ओढ लागली. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळेवाडी खालची. शाळेची इमारत अशी साधीच पण मोठमोठ्या झाडांच्या कुशीत वसलेली. प्रत्येक वर्गखोली आधुनिक साहित्यांनी सुसज्ज. पहिलेच दिवशी आम्हाला पुस्तके देण्यात आली. नवीन पुस्तकांचा सुगंध मनात दरवळू लागला. पुस्तकातील आकर्षक चित्र डोळ्यांना सुखावत होती. यावर्षी माझ्या वर्गात अनेक नवीन चेहरे दिसत होते. नवीन मित्रमैत्रिणी पाहून मला खूप आनंद झाला. माझी त्यांच्या सोबत छान मैत्री झाली. आम्हाला यावर्षी शाळेचे मुख्याध्यापक श्री पालवे सर हे वर्गशिक्षक आहे हे आम्हाला समजल्यावर खूप आनंद झाला. सर जितक्या शिस्तीने शिकवायचे तितक्याच प्रेमाने आम्हाला समजून घ्यायचे. आनंददायी शिक्षण हा सरांच्या अध्यापनाचा आत्मा. नवीन पुस्तके, नवे मित्र, आवडते वर्ग, शिक्षक पाहून मला खूप आनंद झाला. यावर्षी खूप काही शिकायला मिळणार याचा देखील आनंद मनात होताच. या पाठात ग्रामजीवनातील काही शब्द आलेले आहेत. त्यांची यादी करा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. उमगलं नाही, समजलं नाही, बाप्या माणूस, पुरुष, झिऱ्यावर, झऱ्यावर, गवसलं, सापडलं, कोप्या, झोपड्या, आलू, आलो. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.